रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका महायुतीचे उमेदवार दराडे आता उभे पण त्या महायुती उमेदवारासाठी मला तरी त्यांच्यासाठी काम करावं लागेल संधी नाही म्हणून मी आमचे बंधू राजेंद्र पाटील भरला होता मी आज त्यांना बोलवला होता विनंती केली त्यांना की बाबा आपला महायुतीचा उमेदवार आहे आपला तो साठी आपण उमेदवारी मागे घेतली पाहिजे अशी विनंती केली आहे ते विचार करतो म्हटले ते त्यामुळे आहे असं की माझी अपेक्षा आहे पण थोडी त्यांचे काही मत आहे स्वतःचे कारण त्यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघातही इच्छा व्यक्त केली पक्षाच्या वतीने त्यांनी अर्ज केला होता त्यावेळेस सुद्धा मला पक्षाने डावल अपक्ष उमेदवाराला आहे की महायुतीचा उमेदवार द्यायला काय हरकत नाही शेवटी आता धराडे जे आहेत महायुतीचे उमेदवार स्टँडिंग कॅन्डिडेट आहे त्यांच्या सिटी कॅन्डिडेट आहे त्यामुळे स्वाभाविक जो विद्यमान आमदार आहे त्यांचा विचार केला जातो असं संकेत आहे त्या दृष्टीने मान्य मुख्यमंत्र्यांनी मला माझी चर्चा केली आहे की आपल्याला आपल्याला बघावं लागेल कारण महाविक म्हणून तशी आता जर मतदारसंघाच्या वेळी घटना घडली आता शिक्षक मतदारसंघाच्या वेळी पुन्हा दूषण घटना घडते तर तरी भायूचा धर्म आपण पाळला पाहिजे त्यासाठी आपण मागण घ्यावी अशी कथा मी कायम राहील तर आपली काय भूमिका राहणार आहे महायुतीचा मी आता राज्याचा मंत्री आहे शेवटी महायुती उभा पोहोचवं लागतं नाही आता ज्याने त्याने आपण निर्णय करायचा आहे पण आपण महायुतीचा धर्म पाळतो शेवटी त्या पक्षाच्या पक्षाने जे विचार केला पाहिजे की त्यांच्या राहिलेला अपक्ष उमेदवारांच्या बाबतीत काय निर्णय करायचा पक्षाने करायचा इच्छुक होते त्यावेळेस देखील माघार घ्यावी लागली वारंवार का लागलीच भरत नाही मी पण तो पदवीधराच्या निवडणुकीवेळी मिळेल अशी मला अपेक्षा होती तर ते दुर्दान घडलं नाही काही कारण त्याच्यामध्ये वाचतील परंतु शेवटी पक्ष श्रेष्ठ निर्णय करतात आणि त्या निर्णयाला अधींडामुळे आपल्याला काम करावं लागतं आणि त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे महायुतीचा उमेदवार उभं राहील त्यासाठी मला काम करत नाही सर आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका नाशिकच्या जागेवर बसला होता उमेदवार दुसऱ्या घोषित झाली आणि आता देखील कसं चित्र बघायला मिळतं की अजूनही समोर बायका सागडीच्या एका उमेदवारावर सुद्धा मोठं आहे मात्र आपले जवळपास पाच उमेदवार आता रिंगणार नाही असं आहे की लोकसभेच्या नेत्यामध्ये काही साम्य नाही लोकसभेची कारण अनेक वेगळी त्याच्याला कारण मी माझा पक्ष श्रेष्ठीच्या स्तरावर आता आमचे शिक्षक पदार संकट पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवल्या जातील माहिती चाललेली नाही असं दिसत आहे कारण अजित पवार यांनी पण बी फॉर्म दिला आहे दुसऱ्या तर मग बी फॉर्म दिला गेल्यानंतर चर्चा झाली नव्हती काही कल्पना नाही त्या त्या महायुतीच्या कॉर्डिनेशन मध्ये किती पक्षाच्या भरतीमध्ये काय त्यांनी निर्णय केले घेतले मला घटक म्हणून मला मान्य मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आहे आपल्याला उभं करायचं आहे राज्याचे प्रमुख आहेत आमच्या ते आता प्रमुख आहे मुख्यमंत्री म्हणून या बाबतीमध्ये एक सकारात्मक भूमिका आपण घेऊ म्हणून मी राजेंद्र पाटला तशी विनंती केली विवेक कोल्हे काही संस्थांवर छापामारी चालू आहे तीन दिवसापासून त्यांनी माघार घ्यावी दबाव टाकला जात असल्याचं कल्पना नाही मी गोवा मध्ये माननीय प्रधानमंत्री आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथ मी दिल्लीला गेलो होतो काल आलो काल आमची त्यांचाही आणि विशेष करून आता जो पाऊस सुरू झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंटचा काही निर्णय करायचे ती बैठक मुंबईत झाली आता मी

नाही आता परत बस चर्चा करू त्याच्यावर आणि त्यांनी सांगितलं होतं किंवा मी ग्रॅज्युएटला सुद्धा तयारी केली होती माघार घेतली आता सुद्धा आता असं किती वेळ प्रत्येक वेळी माघार घ्यायची आणि कधी थांबायचं हा पण प्रश्न आहे पक्ष डावल तुम्हाला अशी भावना आहे आता त्याच्यावर काही भाष्य केलं योग्य नाही कारण कसं महायुतीचं सरकार आहे काय निर्णय होईल तो निर्णय मान्य करायचा आघाडीवर एकच उमेदवार असावा असा प्रयत्न आहे मात्र तुम्ही त्यासाठी आघाडी आहात निवडणुकीमध्ये अवघड काही आता मादारीसाठी वेळ राहिले आहे काय करणार काय होत असा प्रवे केलेला नाही आपण अद्यापहीम आहात का आपण निवडणूक लढवणार अद्यापही थांब आहात का निवडणूक लढवणार तयारी झालेली पूर्ण पण मग कोणाची वाट बघत आहात आता तास उरलेला आहे माघार घेण्यासाठी कोणाची वाट बघत आहात तुझ्या तीन वाजता तीन वाजता आपल्याला तुम्ही सगळे तिथे तुम्हाला तीन वाजता संपलेलाच काय झालं मग काही करायला जाणार आहात नाही मी नाही महायुतीमध्ये भाजपातल्या कसुतीच सरकार असतो मी त्याच्यावर भाष्य करून घेता नाही छोटा कार्यकर्ता आहे तेव्हा अन्याय झाला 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 मी एकच सांगतो किंवा ग्रॅज्युएटला मी तयारी केली होती तेव्हाही माघार घेतली आता स्वतः परिसर आहे की माघार घ्या म्हणून महाराज मी किती कधी थांबायचं कुठं थांबायचं मी अरे का म्हणून थापायचं थांबवायचं भाजपनं जे कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात किंवा त्यांच्यावर मान्य होतो असं वाटतंय का जो निर्णय घेईल तो आपण मान्य केला पाहिजे पण मान्य करत नाही ना सध्या परिस्थितीमध्ये अजून वेळ आज आपण नाशिक मध्ये आला चर्चा केली अजून